नंदुरबारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उद्यानाऐवजी ग्रंथालय निर्मितीची मागणी मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन नंदुरबार शहरातील साखळी नाक्याजवळ असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जागेवर नगरपालिकेतर्फे जाशीरा आणि लक्ष्मीबाई उद्यानासाठी जागेचे आरक्षण आहे मात्र या ठिकाणी अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय उभारणी द्यावी अशी मागणी आहे या संदर्भात शुक्रवारी सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि आंबेडकरी चळवळ या संघटनांतर्फे नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदन देण्यात आले उद्यानाऐवजी ग्रंथालय उभारणीबाबत हरीश पेंढारकर यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली या प्रसंगी सुनील कोळी योगेश पेंढारकर सुरेश बागले मनोज जावरे संदीप बैसाने अविनाश कोळी आशुतोष निकम उपस्थित होते हे बी फ्रीम फायटरशी तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पस्तीस रोजी नगर परिषद नंदुरबार इथे आम्ही एक निवेदन दिले आहे निवेदन याबाबतीत आहे की आम्ही मागील चार वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने वाचनालय सुरू व्हावं ठाकरे नागरिक परिसरात याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत पण काही समाजकंटक आमच्या जच आहेत गल्लीतपणा किंवा आमच्याच आसपासमधले आहेत त्यांनी आमच्या वाचनालयाला विरोध केला आहे आणि तसेच विरोध करत असताना वाचनालयाची जागा दुसऱ्या दुसऱ्या कामासाठी वापरताचा बेत आखला आहे अशा पद्धतीचा आम्ही त्यांचा एक निषेध करून आम्ही मागणी शिरूसाहेबांना निवेदन दिलं आहे की तेथील जे काही अतिक्रमण आहे ते हटवण्यात यावं योग्य त्या वेळेत तसेच तिथं असलेले जे आता सध्या ते गार्डनचं काम चालू आहे त्या गार्डनचा काम जागेवरती थांबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं भव्य तिथं ग्रंथालय निर्माण करण्यात जैविक आज आम्ही नंदुरबार नंदुरबार नगर परिषदेमध्ये संबंध विद्यार्थी आंदोलन व ब्लू फायटर्स युथच्या माध्यमातून आम्ही सगळे कार्यकर्ते इथं सीओ साहेबांना एक भेट देण्यासाठी आलो आणि तिथं ग्रंथा आपल्या साथीना आपल्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उदळ्याच्या बाजूला हे राणी लक्ष्मीबाई गार्डन उभारण्यात येत आहे तिथं चार वर्ष आधीपासून आमच्या एफ वाय ग्रुप तर्फे इथं एक ग्रंथालयासाठी मागणी करण्यात येत होती आणि त्यात समाजाचे जे पुढारी दुसरे जे लोक आहेत जे राजकारणी आहेत ते लोक आमच्या समाजाला तिथं आकर्षण देत राहिले की इथं ही जी जागा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनासाठी राखीव आहे असे ते सांगत राहिले पण आज शिवसाहेबांसोबत बैठक घेतल्यानंतर आम्हाला हे लक्षात आले की त्यांनी आम्हाला सांगितलं की ही जी जागा आहे ती आधीपासून राणी लक्ष्मीबाई गार्डनसाठी आरक्षित आहे तर या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला चार वर्षापासून म्हणजे बंदिशमध्ये ठेवलं की गुमराह करून ठेवलं की ही जागा तुम्हाला देण्यात येणार आहे त्या माध्यमातून आमचे समाजाचे जे यूथ आहेत त्यांचे थोडेसे भावना दुखावल्या गेले आहेत या कारणामुळे तर यासाठी आम्ही इथं आंदोलनाचा इशारा द्यायला आलो